सुप्रभात, मी मोनिका, Maharashtrian Warsa या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. तर आज आहे भोगी आणि भोगीच्या सर्व सखींना मैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. तर आज भोगीच्या दिवशी भोगीची भाजी ही प्रत्येक घरी आवर्जून केली जाते आणि म्हणूनच मी सुद्धा आज भोगीची भाजी बनवणार आहे. तीळ लावलेली बाजरीची भाकरीसुद्धा बनवणार आहे. तर भोगीच्या भाजीसाठी बघा साहित्य काय काय मी घेतलेलं आहे. ज्या वस्तू मला उपलब्ध झाल्या त्याच मी घेतलेल्या आहे. असा आग्रह कुठलाच नाही की ही वस्तू नाही तर मग भाजी बनणार नाही. आणि ज्या वस्तू अवेलेबल तुम्हाला सुद्धा झाल्या असतील तुम्ही सुद्धा त्या पद्धतीने ती भाजी करावी. एखादी वस्तू नाही मिळाली तर काही हरकत नाही. तर मी तुम्हाला साहित्य दाखवते की काय काय मी घेतलेलं आहे. तर बघा, मी इथं मला ज्या ज्या भाज्या उपलब्ध झाल्यात त्या घेतलेल्या आहेत. इथं ओले कांदे आहेत. हे जो पुढचा कांदा असतो ना पातीचा, त्याच्या पुढचा कांदा, जे छोटे छोटे कांदे आहेत, पातीचा कांदा मला मिळाला नाही, पात जरा खराब होती म्हणून मी ते छोटे छोटे कांदे आता आलेले असतात ते घेतलेले आहेत. एक 5 ते 6 बारीक चिरून. त्यानंतर टमाटर घेतलेला आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे, ही मिरची तिखट नाही आहे. त्यानंतर <clears throat> इथं <clears throat> वालपापडी घेतलेली आहे, त्यालाच पावटासुद्धा म्हणतात. उसाचे 3 ते 4 बारीक करून असे तुकडे घेतलेले आहेत. वाटाणे आहेत, लसण आहे, लसणाची पात आहे. त्यानंतर अद्रक, लसण, लसणाच्या पाकळ्या आहेत आणि <clears throat> बोरं आहेत. हे शांबोरं आहेत. तुम्हाला जर छोटी बोरं मिळाली तर तीसुद्धा म्हणजे तीच घालतात जास्त करून, पण मला ती छोटी बोरं मिळाली नाहीत म्हणून मी हे बोरं घालणार आहे. त्यानंतर इथं आहे तीळ आणि याच्यात सर्व फळभाज्या आहेत, गाजर, त्यानंतर <clears throat> वांगी आणि बटाटे. परत इथे आहे चाकवतची भाजी आहे आणि कोथिंबीर. तर आता मी भाजी बनवायला घेते. तर मी इथं गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे. त्यानंतर त्याच्यात तेल घातलं, अद्रक लसणाची पेस्ट ही मिक्सरला वाटून घेतलेली आहे ती घातली. त्यानंतर त्याच्यात बारीक चिरलेला कांदासुद्धा घातला. कांदा 1-2 मिनटं परतून घेतला की त्याच्यात बारीक चिरलेले टमाटरसुद्धा घातलेले आहेत. आता मला या बाकीच्या भाज्या ज्या आहेत त्या वेगळ्या शिजून घ्यायच्या होत्या, म्हणून मी बाजूच्या गॅसवर एका कुकरमध्ये ह्या सर्व भाज्या ज्या आहेत त्या थोडंसं पाणी टाकून ज्या आहेत त्या वाफून घेतलेल्या आहेत, म्हणजे शिजून घेतलेल्या आहेत. अगदी थोडंच पाणी घालायचं आहे, कारण ह्या भाज्यांचं पाणी जे आहे ते आपल्याला त्या भाजीमध्येच घालायचं आहे, म्हणून मी जे आहे ते अगदी थोडंच पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जर पातळ भाजी हवी असेल तर तुम्ही जास्त पाणी देखील घालू शकतात. त्या भाज्यांमध्ये पाणी थोडं घातलेलं आहे. त्यानंतर थोडं मीठ घालून मी त्यांना एक शिट्टी काढून घेतलेली आहे.
तोपर्यंत टमाटे आणि कांदेसुद्धा माझे छान मऊ झालेले आहेत. तर इथं मी कोथिंबीर ही बारीक चिरून घेत आहे. त्यानंतर चाकवतची भाजी ही सुद्धा बारीक चिरून घेतलेली आहे. आपले टमाटर आणि कांदे हे सुद्धा मऊ झालेले आहेत. आता ह्या टमाटे आणि कांद्यांना थोडं स्मॅशरने मी स्मॅश करून घेणार आहे, जेणेकरून टमाट्याचा लाल रंग जो आहे तो भाजीत उतरतो आणि भाजीला दाटसरपणासुद्धा येतो. त्यानंतर त्याच्यात आपल्या सोयीप्रमाणे चटणी, हळद म्हणजेच लाल तिखट हे घातलेलं आहे. आपल्याला काही मसाले ॲड करायचे असतील तर आपण ते सुद्धा ॲड करू शकतात. आणि त्यानंतर मी थोडं तेलसुद्धा घातलेलं आहे, जेणेकरून आपण लाल चटणीवर जर तेल घातलं तर भाजीला तरंग छान येतो आणि तो टिकूनसुद्धा राहतो. त्यानंतर मी चाकवतची भाजीसुद्धा त्याच्यात घातलेली आहे. चाकवतची भाजी त्याच्यात शिजते तोपर्यंत आपल्या ह्या ज्या भाज्या कुकरला शिजू घातलेल्या होत्या त्यासुद्धा शिजून झालेल्या आहेत. शिटीची वाफ काढली आणि त्या भाज्यासुद्धा त्या मसाल्यामध्ये मी टाकून घेतलेल्या आहेत. आणि त्याच्यात आता चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. कोथिंबीर भरपूर घालायची आहे. आता ही भाजी जी आहे ती एकजीव झालेली आहे आणि सर्वात शेवटी त्याच्यात मी तीळ घालून घेतलेली आहे, जेणेकरून भोगीची भाजी ही पूर्णत्वाला जाईल. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे तीळ घातल्यानंतर. आणि आता बाजरीची भाकरी ही मी थापायला घेणार आहे.
बाजरीची भाकरी ही मी करत होते, तेवढ्यात मालक म्हणतात की अगं मला ड्युटीला जायचं आहे. मला वाटलं आज रविवार आणि भोगीसुद्धा आहे, त्यामुळे जरा आरामात होऊन जाऊ दे म्हणून जवळजवळ मला 10 वाजलेत आणि 10-11 वाजेला मुलीसुद्धा क्लासवरून येतात, 10:30-11 वाजेपर्यंत, म्हणजे तोपर्यंत होतंय आणि भाकर ही गरम गरमच छान लागते, म्हणून मी जरा आरामात चालू देत होते. पण भाजी झाली, भाकर झाली पहिलीच आणि तोपर्यंत ते म्हणतात की अगं मला तर ड्युटीला जायचं आहे. म्हणून मी दीपिकाला सांगितलं, दीपिका आलेलीच होती, तर मी तिला म्हटलं की अगं डबा घेऊन ये, तुझ्या पप्पांचा डबा मी बांधून देते. तर देवाला थोडा सुरुवातीला नैवेद्य काढून मी घेतला आणि आता तिला डबे सांगितले की डबे आण. तर भाजीसुद्धा डब्यामध्ये थंड होईल, एक दुसरी भाकर होस तोपर्यंत, आणि भाकरसुद्धा थंड होईल म्हणून दीपिकाने डबे आणून दिलेत. मी भाजीचा डबा भरून ठेवला आणि म्हटलं भाकर थोडी थंड होऊ दे आणि मग त्यानंतर मी भाकरी भरेल. आणि त्यांना उशीरसुद्धा होत होता, ते थोडे तापत पण होते, पण असू दे, होतं असं कधी कधी माझ्यासोबत, हे प्रत्येक वेळाच होतं, कारण त्यांना सुट्टी असली तरी रविवारीसुद्धा जावं लागतं, म्हणून आता सवय झाली आहे या गोष्टींची. तर मला असं वाटलं होतं की आम्ही सोबत जेवण करू सर्व जण मिळून, मुलं आणि मी आणि ते सुद्धा, पण तसं काही झालं नाही. पण असो, सोबत जेवण नाही झालं पण घरचं जेवण जे आज बनवलेलं आहे मेन म्हणून भोगीची भाजी, ते ते खातील आणि तिथंसुद्धा दुसऱ्या लोकांनासुद्धा खायला मिळेल, म्हणजे ते ज्यांच्यासोबत जेवण करतात, डबा शेअर करतात, त्यांनासुद्धा ही भाजी चाखायला मिळेल.
आणि म्हणूनच मी बाकीच्या भाकरी ज्या आहे त्यानंतर करणार होते आणि सुरुवातीला त्यांचा डबा आणि काही गडबडच चालू होती.